ज्या ज्ञानोबारायामुळे तुम्ही आम्ही या मंडपामध्ये आहे ना, त्या ज्ञानोबारायांना लय त्रास सहन करावा लागला मायबापांना. त्या ज्ञानोबारायाला मुक्ताबाई सोपान निवृत्ती दादांना स्वतःच्या आई बापाला या परमार्थासाठी त्या पायामध्ये गाडावं लागलं. बरोबर आहे ना? ज्ञानदेव रचिला पाया, उभारिले देवालया. तुम्ही आम्ही आता म्हणता, पण तो पाया रचताना ज्ञानोबाराय निवृत्ती दादा सोपान मुक्ताबाईंना जो पाया आहे ना, त्या पायामध्ये विठ्ठल पंत रुक्मिणी मातेला गाडावं लागलं. माय बापू, तुम्हा आम्हाला या ठिकाणी परमार्थ जो कळतोय ना, तुम्ही आम्ही जी परमार्थामध्ये या ठिकाणी बसलो नाही ना, तुम्ही आम्ही परमार्थामध्ये बसलो नाही ना, त्याचं एकच कारण, एका निष्कलंक चार लेकरांच्या आई बापाला तुमच्या आमच्यासाठी माय बापानो देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागलं. देहांत प्रायश्चित्त. जिवंतपणे त्या विठ्ठल पंताने रुक्मिणी मातेला त्या इंद्रायणी नदीच्या डोहामध्ये बुडवून मरावं लागलं. आणि म्हणून आपण आज आनंद सोहळा साजरा करतोय. आज आपण धोत्र घालतोय, फेटा घालतोय, आनंदाने बागडतोय. पण याच्या मागचे कारण सर्वांनी ध्यानात घेतलं पाहिजे. काहीतरी कीर्तनकारांनी नाही बोललं पाहिजे. ज्या संतांनी तुम्हाला मला जे पत्र दिलेलं आहे ना, त्या पत्राबद्दलच बोलावं गजरा मावशी. आता लय काय काय आलं, काय काय काही आलं. कीर्तनकारांचा अभ्यास आता गाथा ज्ञानेश्वरी वाचण्यातील संपला. माय बापू, त्या ज्ञानेश्वरी गाथा ग्रंथांना आता आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. वाचले पाहिजेत ग्रंथ, वाचले, ज्ञानेश्वरी वाचली, गाथा वाचली तर तुम्ही आम्ही वाचू. तुम्हा मला एक मोबाईल संपवतील वर. मोबाईल मुळे कोण कोणासंग बोलत नाही माता माऊलींनो. वाटणी चालत असताना जर आपण असं गाडीवर निघालेलो असतं ना, तर एकटाच गडी हसतो, एकटाच बोलतो, एकटाच एक शिव्या देतो. तर मोबाईल तुम्हाला सांगू का, एवढी मोबाईल मध्ये माय लोक हँग झालीत ना, हँग. फक्त एक महिना सरकारने जर मोबाईल बंद करून टाकलं ना, रेंजच बंद करून टाकली ना, तर 50% लोक येडे होणार, येडी. मग नको त्यात येड होण्यापेक्षा येड कशात झालं पाहिजे बाबा? परमार्थात. वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी,
बाई मी झाले.
वेडी आता बाई मी झाले वेडी.
बाई मी झाले वेडी, आता बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
हो हो हो. वेळ कशाचं लागावं? मोबाईलचं लागावं का? वेळ पांडुरंगाचं लागलं पाहिजे. पंढरीच्या पांडुरंगाचं वेड लागलं पाहिजे. जेजुरीच्या खंडोबाचं वेड लागलं पाहिजे. तुळजापूरच्या आई भवानी मातेचं वेड लागलं पाहिजे. नको त्याचं वेड लागल्यानंतर घोटाळा होईल. तर मग मला जे पत्र पाठवले ना त्याचं वेड लागलं पाहिजे. पत्र पाठवलं ना, लहानपणी आम्ही ऐकायचो का जरा त्याचं बाप भारुड. पत्र आलं धन्याचं, पत्र आलं धन्याचं,
पत्राला धन्याचं, पत्राला धन्याचं,
पत्र आलं धन्याचं, पत्र आलं धन्याचं,
पत्राला धन्याचं, पत्राला धन्याचं.
धन्याचं कोण म्हणजे कोणाचं? त्या पांडुरंग परमात्म्याचं पत्र आलं, ते पत्राप्रमाणे वागा. जे पत्र आलेलं आहे ना त्या पत्राप्रमाणे तुम्ही वागा असं ते सांगत होत्या. पण त्यावेळेस आम्हालाच कळत नव्हतं, आम्ही नुसतं नाचायचो. म्हणून मायबाप संसार हा केलाच पाहिजे, संसार केलाच पाहिजे. पण कसा? पाण्यात नाव असावं का नावेत पाणी असावं? पोरींनो, पाण्यात नाव असावं का नावेत पाणी? पाण्यात आणि नावेत पाणी गेल्यावर नाव बुडल्याशिवाय. तस त्या नावेप्रमाणे आपल्या संसार असावं का संसारात आपण असावं? आपण संसारात असावं का आपल्या संसार असावा? दादा, संसारात आपण असावं का आपल्याच संसार असावा? आपण संसारात असावं, पण आपल्या जर संसार आला ना, आता मंडपात बसलोय आपण, घरनं आलोय, पण कुलूप लावलंय का? त्या कुलपावर लक्ष, म्हणजे परमार्थात आलोय पण संसाराकडे लक्ष दिलं तर मग मात्र घोटाळा. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
अहो परमार्थाकडे जायचंय ना, त्या देवाकडे जायचंय ना, माग राख रांगोळी करायची. आता त्याला होते गेलता ना पंढरपूर शिंगणापूरला सासवडमध्ये, ज्या वेळेस कावड घेऊन निघतात ना त्यावेळेस माग सगळे काडी लावून राख रांगोळी करतात. माग सुद्धा गडी बघत घरी गेल्यानंतर हाय असं सगळे जाग्यावर असतं. पण आपला विश्वास आहे होईल. अरे आपला विश्वास त्याच्यावर, तुमचा विश्वास नाही मग तो तरी येणार तुमचं लक्ष ठेवायला. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अंतरामध्ये दया असावी, वरण दया नसावं. वरचीवर म्हणणार काय महाराज चांगले ते, त्यांच्या एवढा चांगला ज्ञानी कोणच नाही, काय सरपंच की चांगली, काय यांची पाटील की चांगली असं म्हणणारे असतात. पण पाटील पुढे गेला की त्या काय ह्याला कोणी पाटील केला काय रे, ह्याला काडीची अक्कल नाही. म्हणजे तोंडावर गोड बोलायचं माग माप करायचं. अशाला काय संत म्हटलं जातं का? अशाला धन्यता देता येईल का? अंतरी असावा. कसा असावा? जगात पिशाच अंतरी शहाणा सदा ब्रह्म जाना. आता ह्या जर ववेचा जर आपल्याला फोड करायची असेल तर राजाराम बापूकडे पाहिलं. जगात पिशाच अंतरी शहाणा. जगात बापू कधी सुंदर वागलेलं दिसलं का हो कोणाला? कडक इस्त्रीचे कपडे घातलेले कोणी बघितले का बापूंनी? बापूंच्या धोतर का नेसायले धोतराला कधी इस्त्री होती बघितली का? जगाला येडं दिसायचं, त्या काय येडं आलं, स्वतःचा गुरु दादा सुद्धा त्याला येडं म्हणायचं. पण येडं कशाचं होतं, त्याला येड कशाचं लागलं होतं माहिती त्यांनी सांगितलं, येड त्या देवाचं लागलं होतं. ए माझी लेकरं आहेत, माझ्या लेकरांना माझ्या देवाचं येड लागावं, त्यासाठी त्या बापूंना तसं येड लागलं होतं. आणि येड तसं लागावं, दुसऱ्याचं कल्याण, दुसऱ्याबद्दल कळवळा आणि अंतकरणाबद्दलची शुद्धता असणारा जो व्यक्ती, त्या व्यक्तीला महाराज धन्यता देतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या मृत्यू लोकामध्ये.